हॅलो, नमस्कार, मी नितेश बाळकृष्णाजी कराळे, संचालक, Phoenix Career Development Academy Wardha, bullet चालू घडामोडी या पुस्तकाचे लेखक. आपल्या सर्वांचे स्वागत करतो Phoenix Academy Wardha या आपल्या यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजच्या लाईव्हवरून. बे पोट्यो, इकडं लक्ष द्या. आज सकाळी म्हणजे कुंभमेळ्यात संपूर्ण भारतातून प्रचंड लोकांची गर्दी गंगा, यमुना आणि सरस्वतीच्या संगमावर प्रयागराज, म्हणजे जुनं इलाहाबाद, आताचं प्रयागराज, इथं संगम घाटावर स्नान करासाठी गेली. वेगवेगळे घाट आहे, गंगा घाट आहे, यमुना घाट आहे, संगम घाट म्हणजे जिथं या दोन्ही नदीचा संगम आहे. सरस्वती तर आहे नाही, दिसत नाही, पण अनेक लोकांच्या श्रद्धा आहे, प्रचंड मोठ्या श्रद्धा आहे. कशाबद्दल? कुंभमेळ्याबद्दल, देवाबद्दल प्रचंड मोठी आस्था आहे. पण ही आस्था, श्रद्धा तुमच्या जीवापेक्षा मोठी नसावी असं माझं म्हणणं आहे. हे लक्षात ठेवा, मरण अटळ आहे, कवा ना कवा मराचंच आहे, पण मरण स्वतःहून आणायचं नाही. अनेक ठिकाणी देवाधर्माच्या दर्शनाले आपण जातो, सणावाराच्या दिवशी किंवा त्या प्रसिद्ध दिनी जातो आणि चेंगराचेंगरी होते. कुंभमेळ्याची हे पहिलीच घटना नाही का चेंगराचेंगरी झाली. ठीक आहे, प्रयागराजमध्ये आतापर्यंत म्हणजे भारत स्वातंत्र्यानंतर ही तिसरी चौथी घटना आहे का कुंभमेळा, तिसरी घटना आहे. म्हणजे मले असं वाटते का एखादा कुंभमेळा प्रयागराजचा सोडला असन का जेव्हा भगदड झाली नाही, चेंगराचेंगरी झाली नाही. ठीक आहे, आताचा आकडा मायापर्यंत आला, मी BBCची न्यूज पाहिली, त्याच्यात सांगितलं का आतापर्यंत प्रयागराजच्या या ज्या कुंभमेळा आहे 2025च्या, याच्यात 30 लोकांची डेथ झाली. मले का म्हणायचं आहे, मरण अटळ आहे, तुम्हाला कवा ना कवा मराचंच आहे, पण स्वतःहून मरण काऊन आणता? आणि हे लक्षात ठेवा, ठीक आहे, कोणताच देव बीव तुम्हाला वाचवायला येणार नाही, तुम्हाला वाचवाले माणसंच येईन. पण त्याच माणसानं माणसाचा जीव घेतला. संगम घाटावर सकाळी 3 वाजताच्या दरम्यान लोकांची भीड होणं आंघोळीले सुरू झाली. काही लोक संगम घाटावरच झोपले होते आणि प्रशासनानं अनाउन्समेंट केलं म्हणते का बा तुम्ही उठा, कोणी झोपून राहू नका. पण 7,000 करोड रुपये योगी आदित्यनाथ म्हणते का आम्ही खर्च केले, लोकायले लघवीले, बाथरूमले, संडासची व्यवस्था सुद्धा नाही. एक तिथं VIP culture आहे, जे VIP लोक आहे याच्यासाठी वेगळा रस्ता आहे जायासाठी, वेगळ्या गाड्याचा ताफा लागते आणि त्याची संगमावर आंघोळीची वेगळी व्यवस्था केलेली आहे. म्हणजे या देशात गरिबाईसाठी आणि अमिराईसाठी आंघोळीची वेगळी व्यवस्था केलेली आहे. आम्ही मान्य करतो का VIP लोकायले, मंत्री लोकायले वेळ राहत नाही म्हणून याची VIP व्यवस्था, पण या गरिबांची व्यवस्था तुम्ही लावली काऊन नाही, हा माझा प्रश्न आहे. मले लोकायले निवेदन करायचं आहे का तुम्ही कुंभमेळ्याले, ठीक आहे, मौनी अमावस्येच्या दिवशीच काऊन गेले?
ठीक आहे, इतर दिवशी जा. आम्ही सुधरा, थोडंसं काहीतरी नॉलेज घ्या. या देशाचा गृहमंत्री, त्याला माहीत होतं का मौनी अमावस्येच्या दिवशी आंघोळ केल्यानं काही पापगीप धुतल्या जात नाही. ठीक आहे, समजलं का? आणि पाप धुवून गंगा मैली पहिलेच ऑलरेडी केली आहे लोकांनं. बंद्या गंग्या यमुना नदीत दिल्लीचं सांडपाणी, आग्र्याचं सांडपाणी पुरं सोडते. गंगा नदीत पुरं कानपूरचं सांडपाणी आहे. त्याच्यानंतर बनारस घाटाहून जेवढी काही नदी वाहत येते, पुऱ्या लोकांचे प्रेताची राख, लोकांच्या टकल्याचे केस सगळे नदीत. या नद्या प्रदूषित करायला आपण जबाबदार आहे. आणि आपण तिथं आंघोळीले चाललो आणि आंघोळीले जाताना केलेले पाप धुतल्या जाते म्हणून जर जात असन, ठीक आहे, तर कशाला पंढरी जातो रे बाबा, कशाला पंढरी जातो, कोंबडे बकरे खातो रे बाबा, कशाला पंढरी जातो. हा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, गाडगे महाराजांना भजनात सांगितलं आहे. हा, त्या मुसलमानामध्ये एक म्हण आहे, 100 चूहे खाके बी, ठीक आहे, बिल्ली चली हज. ठीक आहे, 100 पाप करा न कुंभमेळ्यात जाऊन धुतल्या जात नाही, हे लक्षात ठेवा. आणि आपली श्रद्धा आहे, पण श्रद्धा तुम्ही मौनी अमावस्येच्या दिवशी दिले, एवढी मोठी गर्दी केली आणि मग याला जबाबदार कोण? देव, प्रशासन का मीडिया? आपला व्हिडिओच आहे त्याच्यावर. एवढा अतिरेक मीडियानं. आणि मले तर वाटते तिथं एखादा लाख पोट्टे नुसते या भारतातले यूट्यूबर असन, इंस्टाग्राम असन वाले पोट्टे असन का जे तिथं रील्स काढते. आणि असा लोकांच्या मनात कुंभमेळ्याबाबत असा प्रचंड हे भरला का तुम्ही गंगा नदीत मौनी अमावस्येच्या दिवशी जा, तुमचे सगळे पाप धुतल्या जाईल. ठीक आहे, केलेल्या कर्माचे पाप धुतल्या जात नाही. या जन्मात इथं जन्माले आले, इथं केलेले पाप इथंच भोगा लागते. नदीत आंघोळ बिंघोळ केल्यानं पाप धुतल्या जात नाही. याले जबाबदार प्रशासन का सर? याले जबाबदार देव का? ठीक आहे, मले तर विश्वासच नाही देव आहे का नाही. देव असता तर तुम्हाला वाचवाले आला असता भाऊ. ठीक आहे, माया गावात एक घटना झाली. एक आर्मीमध्ये पोरगी होती, ठीक आहे, आणि आसाम रायफलमध्ये होती. डिलेवरीले सुट्ट्याले आली. 2 महिन्याचं लेकरू होतं भाऊ. ठीक आहे, पोराले हॉस्पिटलमध्ये दाखवून नवरा बायको चालले होते. आमच्या या वर्धेच्या बायपासवर ॲक्सिडंट झाला. एका ॲक्सिडंटमध्ये, ठीक आहे, पती, पत्नी आणि लहानसं 2 महिन्याचं पोरगं असं अद्दर उल्लरेन रोडवर पडलं, तिघाची डेथ झाली. त्याच्यानंतर आमच्या गावात गणपती शिरवाले गेला एक पोरगा.
ठीक आहे, संदीप चव्हाण त्याचं नाव आहे. ठीक आहे, गावात मयत झाली, त्या मयतीत पाहुणे आले. ठीक आहे, अनंत चतुर्दशीचा दिवस होता, गणपतीचा शिरवाचा शेवटला दिवस. पाहुणे येईन बा म्हणून गणपती पहिले शिरवला पाहिजे, कारण ते पाहुणे मयतीतून येईन म्हणून त्याच्या घरचा गणपती तो शिरून आला होता. म्हणून माझ्या सोबती रत्नाकरच्या पत्नीनं बा बापूजी ह्या गणपती शिरून या, त्याच्या मागं तीन चार पाच पोरं गेले, दोन पोरं पाण्यात उतरले, ते डुबाले लागले, गणपती शिरवला होता, ते डुबायला लागले म्हणून ह्या त्याले वाचवायला गेला, यालाही पोहणं नव्हतं, ते दोन पोरंही मेले. एक पोरगा त्याच्यातला असा होता भाऊ का तो 14 वर्षानंतर नवस करून झाला होता. एक पोरगा, ठीक आहे, सचिन वंजारी म्हणून आहे, त्याचा पोरगा वारला. आणि एक हा जो संदीप होता चव्हाण, याच्या मोठ्या भावाच्या दोन्ही किडन्या फेल आहे, मोठा भाऊ डायलिसिसवर आहे. हा एक पानठेला चालवत होता, ज्या पानठेल्यामध्ये जे काही पैसे येईन त्याच्यावर कुटुंब होतं 8 जणाचं. ठीक आहे, ते तो त्याची बायको, त्याची 2 लेकरं, एक तर पोरगं 3 वर्षाचं होतं आणि पोरगी 3च महिन्याची होती. ठीक आहे, आणि भावाची बायको, भाऊ, त्याचे 2 लेकरं आणि आई वडील, असं 8 जणांचं कुटुंब एकट्या पानठेल्यावर चालवत होता. करता धरता पोरगा चालला गेला, पण गणपतीनं वाचवला नाही भाऊ. तुम्हीच सांगा, देव वाचवाले येते का? ठीक आहे, नाही आले गणपती वाचवाले भाऊ, गेले माया गावचे 3 पोराचे जीव गेले, 3. समजलं का? मले जेव्हा फोन आला ना का 3 लोक त्याच्या संदीप गेला, तसं आतमधून भरून आलं. हा, अरे करता धरता पोरगा आता. आणि मग त्याच्यानंतर आपल्या गावात अशा वारंवार घटना होते म्हणे, माझ्या गावचे लोक म्हणे भागवत सप्ताह करू. ठीक आहे, म्हटलं भागवत सप्ताह केल्यानं खरंच हे होईन का कमी? भागवत सप्ताह केल्यावर माया गावचा सरपंच आणि त्याच्यासोबत मायागावचा एक माणूस राऊत नावाचा, ठीक आहे, अरे त्याले लहान लहान 3 पोरी होत्या रे, पत्नी होती, वडील, त्याचे वडील नथुजी राऊत हे माझ्याकडं सालकरी होते रे. अरे म्हातारे झाले, आता म्हातारपणात त्याचं पोरगं गेलं रे, त्या सरपंचाच्या गाडीवर ते होतं, दोघा जणाची डेथ झाली, एक त्या गाडीवर होता तो वाचला, कुंडलिक म्हणून. आता मले सांगा, माया म्हणजे भागवत सप्ताह केल्याच्या नंतर मायागावच्या सरपंचाला घेऊन गेलं. ठीक आहे, सरपंचासोबत एक माणूस बी डेथ झाला. हे जुनापाणी चौकात वर्धेले झाली घटना, रात्रीच्या वेळेस डिवायडरवर गाडी ठोकली. मले कुठं कुठं प्रश्न निर्माण होते का देव तुम्हाला वाचवायला येते का? मग ज्या देवासाठी तुम्ही तिथं गेले त्या देवानं तुम्हाला वाचवलं काऊन नाही, याचा विचार करा. ठीक आहे, ज्या श्रद्धेपोटी तुम्ही गेले मग याले देव जबाबदार आहे का? हा माझा पहिला प्रश्न आहे.
देव अध्यात्मापर्यंत ठीक आहे, देवावर श्रद्धा ठेवा, घरीच राहा ना बाबा. आता प्रशासन का म्हणते, तुम्ही हाय तिथंच राहा, तुम्ही हाय त्याच घाटावर आंघोळ करा, ठीक आहे, नाही तर तुम्ही घरीच आंघोळ करा, कुंभमेळ्यात येऊ नका, असं UP सरकारनं डिक्लेअर केलं. आणि जे अमृत स्नान म्हणते का, मौनी अमावस्येच्या दिवशी अमृत स्नान डिक्लेअर केलं होतं. अमृत स्नान, अमृत प्राप्त होणार. ठीक आहे, मला काही चेष्टा करायची नाही आहे, पण अमृत स्नान आहे. याच्यात महामंडलेश्वर पहिले आंघोळ करत असते, मग नागा साधू आंघोळ करत असते आणि मग जनरलसाठी ओपन होते. आता मला सांगा, हे अमृत स्नान होतं, एवढे लोक आले संगम घाटावर, एवढे प्रचंड लोक आले, पण इथं कोणता मंत्री दिसला का तुम्हाला? पंतप्रधान आले का? भारताचे गृहमंत्री अमित शहा आले का? योगी आदित्यनाथ अगोदरच आंघोळ करून गेले 2 दिवस. या देशाचे गृहमंत्री अगोदरच आंघोळ करून गेले. हे पहा, फोटो दाखवतो तुम्हाला, खोटं वाटते? अबे तुम्ही बयाड आहे, ठीक आहे का? आपण तिथं या श्रद्धेपोटी आंघोळ करायला जातो. पंतप्रधान कोण्या दिवशी आंघोळ जाणार आहे माहिती आहे का? 5 तारखेला, ज्या दिवशी दिल्लीचं इलेक्शन आहे. ठीक आहे, दिल्लीचं इलेक्शन आहे त्या दिवशी जाणार आहे देशाचा पंतप्रधान. का मी सकाळी आंघोळीले जाईन आणि दिवसभर मतदान लोक, ठीक आहे, हिंदू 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 कमायाच्या पुढं करत. आणि हे जे मीडिया वारंवार कुंभमेळा दाखवून राहिली, लोकांना वाटून राहिलं कुंभमेळ्यात गेल्यानं पाप धुतल्या जाते, कुंभमेळ्याचं आकर्षण वाढलं, पण तिथं कवडीची व्यवस्था आहे नाही. लोक स्वतःहून सांगून राहिले का मागच्या वर्षी व्यवस्था चांगली होती. पण प्रत्येक देवाच्या वेळेस, कुंभमेळ्याच्या वेळेस प्रत्येक ठिकाणी जिथं जिथं देवाच्या यात्रा बित्रा भरते तिथं चेंगराचेंगरी झाली आहे. मग ते वैष्णोदेवी असो का ते केरळचं, ठीक आहे, ते कोणतं मंदिर म्हणजे नाव नाही आठवून राहिलं, आता चेंगराचेंगरी झाली पुन्हा कुठं? बालाजीच्या मंदिरात. कायच्यासाठी? VIP pass भेटासाठी बालाजीच्या मंदिरात चेंगराचेंगरी झाली. लोक मेले तर भाऊ वाचवाले नाही आले ना गोविंदा. मग माझा प्रश्न देवावर सुद्धा आहे का, देव ज्या देवासाठी तुम्ही श्रद्धेनं आस्थेनं तिथं जाता, देव तुम्हाला वाचवायला काहून येत नाही? देवाने यायला पाहिजे. ज्या श्रद्धेनं तुम्ही देवासाठी काहीतरी देवापाशी मागायला जाता, ठीक आहे, काहीतरी, ठीक आहे, श्रद्धेपोटी आस्थेपोटी तिथं जाता, मनाले शांती भेटासाठी देवधर्म आस्था ठीक आहे, पण तुम्ही अचानक अशा एखाद्या श्रद्धेच्या दिवशी एखाद्या, ठीक आहे, काय म्हणते, हिंदू रीतिरिवाजानुसार एखादं मुहूर्त आहे, त्या मुहूर्तावर गर्दी करता आणि स्वतःचा जीव धोक्यात घालता. आज माणसंच माणसाचा जीव वाचवायला येते, पण आज माणसानंच माणसाचा जीव घेतला. शेवटी स्वतःचा जीव धोक्यात आल्यावर तो दुसऱ्याच्या जीवाची पर्वा करत नाही. लोकांना झोपलेल्या लोकांवर तुडून गेले. एक तर व्हिडिओ पाहिला मी, आत्ता व्हिडिओ पाहिला, तो माणूस म्हणते 7 माणसं पडून होते, त्याच्यातले 2 मेले होते. आम्ही पोलीसवाल्याला सांगून राहिलो ते लोक मेले, तर तो म्हणून राहिला का पोलीसवाले हसत होते आमच्यावर. मी 100 नंबरवर डायल केला, 112 डायल केला, पण एकाकडून रिप्लाय आला नाही आणि फोन उचलला नाही. मग हेच व्यवस्था का? आणि अशा व्यवस्थेत तुम्ही तिथं कुंभमेळ्यात चालले. अरे पाया पडून विनंती करतो, जीव धोक्यात घालून जाऊ नका. मरण अटळ आहे, मान्य आहे, पण फुकटाचा जीव देऊन येता का तिथं? ठीक आहे, म्हणून जाणाऱ्या लोकांना कळकळीची विनंती आहे. आणि प्रचंड प्रदूषित नद्या करून टाकल्या आपण, आणि तिथं जर आंघोळ केली तर तुम्हाला त्वचेचे रोग झाल्याशिवाय राहणार नाही. गंगा नदीत आंघोळ करायची आहे, हरिद्वारच्या अगोदर करा, का करायचं आहे तर, कारण तुम्ही खोटं वाटत असेल तर भारत सरकारला एक अर्ज करा आणि माहिती अधिकार टाका का गंगा नदीत आणि यमुना नदीत कुठं कुठचं प्रदूषित पाणी मिक्स होते, किंवा पर्यावरणाचे रिपोर्ट वाचा किती पाणी प्रदूषित आहे. ठीक आहे. आणि हे जे लोक आंघोळ करते हे लस लगेच यायचा इथं बाजूलेच. ठीक आहे, हे बाय, हे आता इथं, ठीक आहे, हे बाय इथं आता हे आंघोळ करून राहिले. अमित शाह लगेच टेंट आहे, इथून लगेच आंघोळ, थोडंसं उरावर पाणी घेतलं का लगेच टेंटमध्ये जाऊन मस्त स्वच्छ पाण्यानं आंघोळ करते. तुम्ही थेच पाणी थेच टावेल आपले पुसलं का, ठीक आहे, तुम्हाला नाही चर्मरोग होईल का? हा, हे आंघोळ करून गेले आहे. योगी आदित्यनाथ कुंभमेळ्यात आंघोळ करून गेलेले आहे. मोनी अमावस्ये बिमावशेले हे आंघोळ करत नाहीत. ठीक आहे, तुम्हाला येड्यात काढाचा बाजार आहे हा. ठीक आहे, माझी देवावर श्रद्धा आहे, मी तेवढी श्रद्धा ठेवतो. ठीक आहे, मी चांगले कामं करतो, लोकायले मदत करतो, लोकांची सेवा करतो. माझ्याकडं कोणी मदतीला आला तर माझ्याकडून जे होते ते मी करतो. ठीक आहे, मी देवावर श्रद्धा, ठीक आहे, एवढीच ठेवतो का देव आहे का नाही आहे हे माहीत नाही, पण मला एवढं माहीत आहे का हे ब्रह्मांड चालवणारी एक अज्ञात शक्ती आहे, एनर्जी आहे, त्याच्यावर हे जग चालवून राहिलं. ते देव असू शकते, कोणी असू शकते. पण तुम्ही ज्या आस्थेपोटी तुम्हाला हे जे शिकवलं का इथं जा, इथं पाया पडा, इथं पाप धुतल्या जाते, ठीक आहे, असं बिसं काही नसते भाऊ. केलेले पाप नदीत जाऊन धुतल्या जात नाही. नाही तर असे कितीतरी पाप धुवाले लोक येते आणि ह्या गंगा नदी मैले करून जाते. ठीक आहे, हे लक्षात घ्या. मग याले कोण जबाबदार? काही तर दृश्य एवढे खतरनाक आहे का हे पाहता, हे भगदडमध्ये पारे हे लोक, हा गोरगरीब लोक आहे, काही VIP culture नाही यायचं. हे झोपले असन बिचारे उघड्यावर, उघड्यावर झोपले. कितीतरी रील्स व्हायरल झाल्या, लोक उघड्यावर झोपून आहे. थंडी, हा 4 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर, 5 डिग्री, तिकडून हिमालयातून थंडगार वारे येते आणि गंगा यमुना नदीच्या संगमावर लोक उघड्यावर झोपून आहे, प्लॅस्टिकच्या पन्न्या घेऊन, ब्लँकेट घेऊन. लोक ब्लँकेट घेऊन गेले, ते ब्लँकेट उपर पडून राहिले, त्यांना थंडी चालली नाही, डबल ब्लँकेट तिथं घेऊन राहिले.
काही पोट्टे रील्स, ठीक आहे, व्हायरल करून राहिले, निंबाच्या काड्या तोंड घासाले इकून राहिलो, म्या 40,000 कमावले, 50,000 कमावले. अरे पण हे गोरगरिबाचेच कमावले ना राजा. हां, ठीक आहे. हे बाहेर हे ठीक आहे, कोण बाई होय माणूस होय काही ओळखायला नाही येऊन राहिला रे, स्ट्रेचरवर नेऊन राहिले. ठीक आहे, आकडा सांगायला तयार नाही आहे सरकार. ठीक आहे, आता BBCनं एका न्यूजमध्ये टाकलं का 30 लोक मृत्युमुखी पडले चेंगराचेंगरी. मला तर वाटते 300 पडले का 200 पडले का का पडले हे आकडाच दाखवायला तयार नाही. ठीक आहे, अचंबित करण्यासारखी दृश्य आहे हे बा. ठीक आहे, हे बा रे, ठीक आहे, लोक झोपलेल्या लोकांवर तुडून गेले. हे बा हे, ठीक आहे, ह्या पसारा पडून आहे. हे बा ह्या हे इथं कोणतरी देत पडला, ह्या बिचारा माणूस रडून राहिला. ठीक आहे, मागून राहिला काहीतरी मदत मागून राहिला, मदत मागायला कोणी येऊन नाही राहिलं. लोक मजा करून राहिले, तुम्ही आले काय इथं मराले, अशा पद्धतीच्या टिंगल टवायक्या करून राहिले हे लोक. कोणी आले कर्नाटकहून 50 लोक आले, त्यातले अर्धे लोक गायब झाले. त्याच्यातले एका जणाचे एकाचे भाऊजी होते, ते पोलिसायला विचारते का कुठं भेटन, तर म्हणते शवगारा गृहात जा, म्हणजे हॉस्पिटलच्या शवगारात तुझ्या भाऊजीचं प्रेतगीत ठेवलं असेल तिथं जाऊन पहा. हे सगळे मी न्यूज पाहून राहिलो, मला किळसवानं वाटून राहिलं का काय ह्या गर्दी लोकांची संगम घाटावर. आता बरं ठीक आहे, म्हणजे देवाच्या ठिकाणी पहिल्यांदाच झालं, कुंभमेळ्यात पहिल्यांदाच झालं असं नाही. प्रयागराज 2013चा कुंभमेळा 10 फेब्रुवारी मौनी अमावस्येच्या दिवशी रेल्वे स्टेशनवर प्रयागराजमध्ये भगदड, ठीक आहे, 36 लोक गेले प्रयागराजच्याच कुंभमेळ्यात. हरिद्वार 2010 कुंभ मेळा 14 अप्रैल को हरियाणा के कुंभ मेले के दौरान पौड़ी घाट पर भगदड़ में 7 लोगों की मौत. 2003 नाशिकचा कुंभमेळा 27 अगस्त को नाशिक के कुंभ मेले में भगदड़, 39 लोगों की मौत. अरे बा कायले जाता एवढ्या मुहूर्ताच्या दिवशी बा, जीव वरता आलाय का तुमचा? घरी राहा ना सुखात लेकरा बाकरा सोबत. हा, घरी आंघोळ करा नळ्याच्या पाण्यानं, इतर दिवशी जा. उज्जैन 1992 उज्जैन में सिंहस्थ कुंभ मेले के दौरान भगदड़, 50 से अधिक लोगों की मौत. आणि 1954 प्रयागराजचा कुंभमेळा मौनी अमावस्या के दिन 800 लोगों की मौत. सांगा, पहिल्यांदाच नाही आहे. लोक गर्दीच एवढी करते का तिथं प्रशासन बिशासन काही काम नाही करत. पण मले का म्हणायचं आहे, आता सरकारपाशी पैसा वाढला, व्यवस्था वाढली, लोक एवढे येऊ शकते, मीडिया एवढा भयंकर फोपावलेला प्रचार करत आहे.
तर तेवढा मोठा आवाका, तेवढं मोठ्या लोकांची कॅपॅसिटीनं त्याचं आयोजन करायला पाहिजे होतं. इथं प्रशासनाचं दरवर्षीचाच रोना आहे, दरवर्षी लोकांच्या ठीक आहे, मौत होऊन राहिल्या. एवढी स्वस्त आहे भारतात मौत का? मरा साले हो चेंगराचेंगरीत तुम्ही, एवढी स्वस्त आहे? अरे तुमचा जीव इतका स्वस्त आहे का, का लोक तुडून तुम्हाला चालले जाईल ना चेंगराचेंगरीत तुमचा जीव जाईल? भारतात जीव एवढा स्वस्त आहे भाऊ. भारतात सरकार तुमच्या जीवाची दयामाया केल्या जात नाही. बयास योगी आदित्यनाथ लडकं तोंडगीन करून बयान देऊन राहिला होता, ठीक आहे, मेलेल्या लोकांच्या प्रती मी सद्भावना व्यक्त करतो. अरे भाऊ, कशाला ढोंग करता तुम्ही? काही सद्भावना गिदभावना नाही. तुम्ही VIP कल्चरमध्ये आंघोळ करून आले आणि गरीब लोकांचे जीव गेले. ठीक आहे, हे सगळे ढोंग आहे का? ठीक आहे, बार बया डोळ्यात हे बा हे, ठीक आहे, पारे हे लोक सगळे सगळ्या तमाशा पडून आहे. ह्या लोकांच्या चपलाचे ढीग आहे, चपलाचे ढीग लावले आहे. म्हणजे अशा ठिकाणी जाचच काय हे बा. ठीक आहे, ह्या गर्दी वय संगम घाटावर मौनी अमावस्येच्या दिवशी, म्हणजे का आजची आज म्हणजे कालची रात्र, म्हणजे एवढं श्रद्धा आस्था ठीक आहे, देवाला तुम्ही मानता ठीक आहे, पण तुमच्या जीवाच्या पड्याला आहे का? आणि तसंही तुम्ही अडचणीत असल्यावर देव धावून नाही येत ना, गेले लोकांचे जीव. मग दुरून नमस्कार करा, ठीक आहे, आंघोळ घरीच करा. इतर दिवशी जा जा गंगा नदीत आंघोळ करायला, कुंभमेळा गिन झाल्यावर मस्त, नाहीतर मुहूर्त नसल्यावर जा, त्या दिवशी गर्दी कमी राहते. हा, लोक अकातल्यासारखे जाते. आमची श्रद्धा आहे, आम्हाला वाटते जावशा, पण मले माहीत आहे का गंगा नदी कुठून प्रदूषित आहे, कुठं आंघोळ करायला पाहिजे. आपण आस्था प्रेम ठीक आहे, श्रद्धा एका जागी ठेवा आणि सत्सद विवेक बुद्धी एका जागी ठेवा आणि त्याचा विचार करा का आपण एवढी गर्दी केली, भारतातले प्रचंड लोक तिथं गेले आणि त्याच्यामुळे पुरी व्यवस्था कोलमडली. हे लोक तुडून चालले, वरून चालले, का कटडे बिटडे राहणार आहे? काही कटडे बिटडे राहत नाही, सब धिंगाणा कटड्याचा. ठीक आहे, आणि मग याले प्रशासन बी जबाबदार आहे आणि या देशातली मीडिया जबाबदार आहे. यानं पुरा सत्यानाश केला आहे. मार फोपावल्यासारखा प्रचार कुंभमेळ्याचा, घरोघरी लोक कुंभमेळा, प्रत्येकाला वाटून राहिलं आपण कुंभमेळा. रेल्वे स्टेशनवर रेल्वे नाही आहे, लोकायले गावाकडे जायले ट्रेन नाही आहे, लोक दरवाजे खिडक्या फोडून राहिले. त्या दिवशी तर रेल्वे स्टेशनवर दरवाजे बंद होते म्हणून लोकांना गोटमार केली. लोक आतमध्ये, लहान लेकरं आतमध्ये, बाहेरून गोटे मारून राहिले लोक. काही लोकांना व्हिडिओ व्हायरल केले का MP मध्ये चालत्या ट्रेनमध्ये कुंभमेळ्यातून येणाऱ्या ट्रेनवर गोटमार. अबे गोटमार तिथं नाही झाली, गोटमार रेल्वे स्टेशनवरच झाली, प्रयागराजले, झाशीले.
ठीक आहे, आणि लोक व्हिडिओ व्हायरल, यानं पुन्हा दंगे भडकू शकते का? हिंदूंच्या ट्रेनवर जसं गोद्रा हत्याकांड झाला होता का कारसेवकाच्या ट्रेनवर गोटेमार केली, तसा हे म्हणजे आग पेटवाचे देशात काम आहे. पुन्हा ठीक आहे, पुन्हा दंगल होईन हिंदू मुसलमानात, का मुसलमानांना गोटे मारले सर. ते गोटे मारले जे लोक कुंभमेळ्यात आले नव्हते, ज्याले शिटा भेटल्या नाही, ट्रेनचे दरवाजे बंद होते, खिडक्या बंद होत्या आणि त्याला आपल्या गावाकडे जायचं होतं, त्याच ट्रेनमध्ये बसून जायचं होतं. तर त्या लोकांना ठीक आहे खिडक्याचे दरवाजाचे काचं फोडले ट्रेनचे गोटे मारून. आणि मॅसेज का गेला का चालत्या ट्रेनमध्ये मारले गोटे अज्ञात लोकांनी. मग लोकायले का वाटते, अरे हिंदूच्या ट्रेनवर मारले म्हणजे मुसलमान असन, आणि मग हिंदू मुसलमानात भांडण, पुन्हा दंगली. हेच पाहिजे सत्तेत असणाऱ्या लोकायले. आणि व्हिडिओ व्हायरल करणाऱ्याले बी लाज नाही साल्याले का तिचं शहानिशा न करता डायरेक्ट वरतं कॅप्शन लिहून व्हिडिओ व्हायरल करते. अरे ना हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है तू इंसान बनेगा. आपण भारतीय लोक आहे, हा विविधतेनं नटलेला देश आहे, या देशात सर्व जाती धर्माचे लोक आहे. मग तुम्ही अडचणीत असताना देव वाचवायला येत नाही, प्रशासन वाचवायला येत नाही, मीडिया वाचवायला येत नाही, तुमच्या जवळचे माणसं येतात. ठीक आहे, म्हणून अमृत स्नानासारखं स्नान असते. या अमृत स्नानानं ठीक आहे, हे जे कुंभमेळा आहे त्या जिथं आयोजित केला जाते तिथं अमृताचे थेंब पडले होते. ते देवाच्या पाशी अमृताचा कुंड लागला, राक्षसाच्या हाती लागला होता, त्याच्यापासून हिसकावून घेतला आणि देवाच्या पाशी लागला, देव अमर झाले. ठीक आहे, पण तुम्ही थोडी अमर व्हायला आले. गंगा नदीत आंघोळ बिंघोळ केल्यानं अमर होत नाही, आणि आता त्या अमृत स्नानात आंघोळ केल्यानं बी तुम्ही अमर होणार नाही, तुमचा मृत्यू अटळ आहे, हे अंतिम सत्य आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे मृत्यूले भिवू नका, पण याचा अर्थ तुमचा मृत्यू अशा ठिकाणी बी जाऊन देऊ नका. ठीक आहे, मरण एवढं स्वस्त नाही भाऊ. ठीक आहे, एक एक जीव महत्त्वाचा आहे या देशाचा. तुमच्या घरचे लोक नातेवाईक तुमची वाट पाहून राहिले, कुंभमेळ्याला गेले, सारे लोक फोन करून विचारून राहिले असन एकाच वेळेस, ठीक आहे का बाबा तुम्ही व्यवस्थित आहे का, कुठं आहे? हां, काही लोकांचे फोन नसन लागून राहिले, एवढ्या मोठ्या लोकांमध्ये कुठं काम करण नेटवर्क फेटवर्क. म्हणून माझं सांगणं आहे का हे जे अमृत स्नान आहे यानं तुम्ही, ठीक आहे, यानं तुम्ही अमर गिमर होणार नाही. देवावर आस्था श्रद्धा ठेवा, ठीक आहे, देवाले माना, पण अंधश्रद्धा ठेवू नका. श्रद्धा असलेली केव्हाही चांगली, अंधश्रद्धा असली का मग अशा घटना होतात. मग वैष्णोदेवीपासून तर ठीक आहे केरळच्या, ठीक आहे, ते कोणतं मंदिर, हां, पद्मनाभ मंदिर असो का बालाजीचं मंदिर असो का अजून कोणत्या घटना असो, अनेक ठिकाणी चेंगराचेंगरी झाली आहे आणि तिथं देव कोणीही वाचवायला आला नाही, लोकांचे जीव गेले. म्हणून देव गीव वाचवायला येत नाही, माणसंच माणसाच्या कामी येतात. पण अशा घटना झाल्यावर माणसंच माणसाचा जीव घेतात, हे मात्र तेवढं सत्य. तुम्हाला काय वाटते का अशा परिस्थितीत, ठीक आहे, तिथं आंघोळ करायला जायला पाहिजे? अशा मुहूर्तावर देवाच्याही दर्शनाला जाणं म्हणजे रिस्कच आहे आणि स्वतःचा जीव धोक्यात घालणं आहे, लेकराचा, पोराचा, पत्नीचा, मुलीचा जीव धोक्यात घालणं आहे. म्हणून सुधरा, सत्सद विवेकबुद्धीचा वापर करा आणि अशा घटना पुन्हा नाही झाल्या पाहिजे याच्यासाठी काळजी घ्या आणि अशा मुहूर्तावर जाणं टाळा. कारण देशाचे गृहमंत्री, त्या देशाचा मुख्यमंत्री या मौनी अमावस्येच्या दिवशी त्या गंगा नदीच्या संगमावर आंघोळ करत नाही, यावरून तुम्ही समजा. आणि शेवटी अमृत स्नान कॅन्सल केलं हे भगदड झाल्यामुळे. मग शेवटी झालं का? का अमृत स्नान तर झालं नाही. ठीक आहे, मौनी अमावस्येचा दिवस लोकांचे जीव घेऊन गेला. शुभ मुहूर्त होतं, मग खरंच शुभ मुहूर्त होतं मौनी अमावस्येचं, तर 30 लोकांचे जीव कोण घेतले? ठीक आहे, याचं मला उत्तर पाहिजे. मग मुहूर्त शुभ होतं तर जीव कसे गेले, हा प्रश्न आहे. ठीक आहे, याचे उत्तर मला कमेंट्समध्ये द्या. काही लोक म्हणन का कराय मास्तरचा देवावर विश्वास नाही. ठीक आहे, काही लोक म्हणन का हा आस्तिक आहे. तर अबे, या देशाचा भगतसिंग फासावर गेला, त्याचं पुस्तक होतं मैं, ठीक आहे, नास्तिक क्यू हूँ. ठीक आहे, तर मी आस्तिक नाही आणि मी नास्तिकही नाही, पण ठीक आहे, मले कुठं का करायचं हे समजते. समजलं का? देवाले तुम्ही मानता, काही लोक नाही मानत असल, पण ठीक आहे, देवाले माना का नका मानू, पण स्वतःच्या बुद्धीचा वापर मात्र तेवढा करा, एवढंच माझं म्हणणं आहे. थांबतो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.